विषारी असो, बिनविषारी असो, साप नक्की चावतो. My God. Release करणार आहे थोडं इकडच्या दिशेने. हे बघा, माय गॉड, खूपच मोठी साईज आहे. ओ my God. कुठं आहे?
गाडी जाईल ना?
गाडी जाते का? नमस्कार. तर मित्रांनो बघा, आपण काय दादा, अशोक गायकवाड ना? अशोक दादा गायकवाड, गाव शिंदवड. बघा, मळ्याची वस्ती आहे. यांच्याकडे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघा, वणीपासून आपण जवळजवळ 20 ते 18 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. तर चला बघू आपण साप कुठे आहे तो. तर बघा, हा जो पावडरचा पंप आहे, पावसाळ्यामुळे बघा त्यांनी झाकून ठेवलेला आहे बघा. तर आपण बघा योग्य अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. बघा, अडचणीचा भाग आहे आणि बघा ते पंप चालू करायला गेले असताना त्यांना आढळला. तर बघू, काळजी घेऊ आणि साप कोणता आहे नक्की तुम्हाला सांगू. तर मित्रांनो बघा, कोणता साप आहे आपण पाहिलेला नाही आणि ते पण ओळखू शकत नाही, पण बघा योग्य अशी काळजी घेऊन हा साप काढण्याचा प्रयत्न करू. तर बघा, अजून एक सांगू इच्छितो की बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत सर्पमित्राला सुद्धा धोका असतो, कारण साप कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो.
ह्या निघाला ह्या. अरे, काढणार ते कुठे?
ओ my God. बघा, खूप ॲग्रेसिव्ह आहे, चावण्यासाठी अटॅक करतोय. तर मित्रांनो बघा, विषारी असो बिनविषारी असो, साप नक्की चावतो. तर बघा, इथं अडचणीचा भाग आहे, म्हणून आपण बघा या सापाला थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. खूप अग्रेसिव्ह आहे तो. बघा, साप पकडताना खूप काळजी घ्यावी लागते.
Oh my God. बघा, या सापाची ओळख सांगायची म्हटली तर हा बिनविषारी धामण जातीय साप आहे. या सापामध्ये कोणत्याही प्रकारचे विष नसतं. तरी बघा, चावल्यानंतर दवाखान्यात जावं लागतं, टीटीचं इंजेक्शन हे घ्यावंच लागतं, कारण बघा जखम सडण्याची शक्यता असते. आणि या माहितीसाठी बघा, आपण साईडला या सापाचे सहा प्रकार, धामण सापाचे सहा प्रकार, तो पण एक फोटो टाकत आहे. धामण सापाबद्दल जी माहिती असते ती पण फोटो टाकत आहे. तर बघा, आमचे व्हिडिओ बघून कधी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन असायला खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, याला आपण काळजी घेऊन, योग्य अशी काळजी घेऊन योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये टाकलेला आहे. आणि बघा, काही वेळातच आपण अवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. मित्रांनो, तोपर्यंत बघा, माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनल एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर नोटिफिकेशन भेटेल. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. दगडाखाली आहे का? नाव काय आपलं दादा? बघा, दूर धवळे मळ्याची वस्ती आहे. आपण यांच्याकडे साप रेस्क्यूसाठी आलो, तर बघूया, काळजी घेऊन साप रेस्क्यू करू. कोणता साप आहे बघू. इथे या दगडाखाली ना?
हे बाजू.
काय? तर बघा, आपण जो साप बघताय तो अत्यंत विषारी असा इंडियन कोबरा, भारतीय नाग आहे. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचे विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत. अशा वेळी आपण बघा, बाबा, भगत, तंत्र मंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ सरकारी दवाखान्यात घालवा. शक्य होईल तितकं वेगाने जा, शरीराची हालचाल करू नका. तर बघा, आपण याला काळजी घेऊन एका बरणीमध्ये पॅक करतोय. मित्रांनो, बघा, आमचं बघून तुम्ही कोणतंही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. चला, याला काही वेळात जंगलाच्या दिशेने रिलीज केलं जाईल. धन्यवाद.
हा जो जंगल बघताय तुम्ही, सुसारी जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. तर बघा, आपण काही वेळापूर्वी पकडलेले दोन साप दोन्ही पण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सुरुवातीला हा इंडियन रॅट स्नेक, धामण जातीय साप आहे. बघा, आपण त्याला योग्य अशी काळजी घेऊन रिलीज करणार आहे. बघा, साप जेव्हा सोडताना त्याची मान ज्या दिशेला असते त्याच दिशेला तो जात असतो. हे बघा, जंगलाच्या दिशेने फास्ट पद्धतीने गेलेला आहे. त्यानंतर बघा, यामध्ये इंडियन कोबरा, भारतीय नाग आहे. त्याला पण आपण त्वरित रिलीज करणार आहे थोडं इकडच्या दिशेने. हे बघा, माय गॉड. तर बघा, तो पण जंगलाच्या दिशेने सुरक्षितपणे जाणार आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर. आणि बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमची एक लाईक खूप महत्त्वाची आहे.